मधुभाऊंना हार आणि पुष्पगुच्छ देऊन लता मामींनी कृपया वरती यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आपले सन्माननीय लाडक्या खासदार यांनी मधुभाऊंना पुष्पवार, पुष्पगुच्छ, सपत्नीक सत्कार मधुभाऊंचा आता मान्यवरांच्या हस्ते होत आहे आणि मधुभाऊंनी हा प्रेमाचा सत्कार आमचा स्वीकारावा आमच्या सगळ्यांच्या वतीनं, असे मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो. माननीय लताताई, माजी सरपंच, विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Madhubhau. बार दिन ये गाए, हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to.
Bharat माता की! वंदे वंदे! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज की! आता गेली झोप सगळ्यांची. खरं म्हणजे आजच्या मधुभाऊंनी ठेवलेल्या विकास कामांचं उद्घाटन आणि त्यांचा वाढदिवस या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सगळ्यांसमवेत माजी आमदार सन्माननीय दिलीप भाऊ. वाघांची संख्या वाढते भाऊ आपली. आता स्टेजवर तीन वाघ आहेत. वाघांची संख्या वाढवावीच लागेल ना. काल परवा वाचलं ना, 40 वाघ गेले वर्षभरात, म्हणून आम्हाला वाघांची संख्या वाढवावी लागेल आता. वाघासारखेच आहे, वाघासारखेच आहे. काळजी करू नका सुभाष भाऊ. तुम्ही ज्यांच्या तालमीत तयार झाले ना, त्यांच्यासोबत माझं आयुष्य गेलं आहे. विसरले तुम्ही? पदोपदी नाही, दिवसातनं 10 वेळा आठवण काढावी लागते आपल्याला उदय बापूंची. काय करतात, नाईलाज आहे. आज या ठिकाणी उपस्थित सन्माननीय रावसाहेब दादा पाटील, DM Bhausaheb, या ठिकाणी उपस्थित पदम बापू, गणेशदादा पाटील, हिम्मत नाना, सुभाष भाऊ, अमोलदादा, देवीदास अप्पा, डॉक्टर भरत पाटील, भगवत भाऊ मालपुरे, आमचे सन्माननीय चारी अध्यक्ष गोविंद भाऊ शेलार, शोभाताई तेली, अनिलदादा, प्रमोद भाऊ, डॉक्टर तेलीसाहेब, नितुभाऊ जैन, सन्माननीय ललित वाघ, समाधान भाऊ पाटील, शिवदास तात्या, अनिताताई पवार, अनिलदादा पाटील, राहुल नाना पाटील, प्रकाश बापू पाटील, बन्सी बापू, प्रदीप बापू, नंदू भाऊ, सुभाषजी वाघ, PG Patil sir, Santosh Patil sir, Namdev साहेब गुरुजी, अशोकदादा, भगवानभाऊ पाटील, अतुलदादा पाटील, सुभाषदादा, गजाननदादा पाटील आणि जे राहिले असतील ज्ञात अज्ञात ते सगळे मान्यवर, माझ्यासमोर स्टेजवर बसले सगळे मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित सगळे मधुबनवर प्रेम करणारे पंचक्रोशीतून आलेले सगळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित पत्रकार बंधू, माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे अध्यक्षाला फार काम ठेवत नाही तुम्ही. सगळ्यांनी काही जे बोललं त्याचा समारोप या ठिकाणी करायचा आहे. त्या दादांनी एक चांगलं वाक्य वापरलं, मधुभाऊंचं नाव मधू आहे पण त्यांचं आडनावही काटे आहे आणि कमळाबरोबर राहतात, त्यामुळे सगळ्यांचं संमिश्रण म्हणजे आमचे मधुभाऊ आहे. खरं म्हणजे मला आजही आठवतं, मी जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना मधुभाऊ सभापती होते आणि सगळ्यात भांडणारे सभापती कोण असेल तर ते मधुभाऊ होते. सुभाषभाऊ बरोबर आहे ना? भांडण्याचं काम आपणच करतो आणि भांडल्याशिवाय काहीच मिळत नाही, तुम्हालाही माहीत आहे. खरं म्हणजे भांडतो कोणासाठी आपण? आपल्याला वैयक्तिक काहीच काम नसतं. इथं बसणार पुढाऱ्यांना वैयक्तिक काही काम नसतं. मागण्यासाठी कोणासाठी आपण गावासाठी मागतो, आपल्या जनतेसाठी मागतो, आपल्या परिसरासाठी मागतो. पण जिल्हा परिषदमध्ये मला आजही आठवतं, मग भाऊ मग त्यावेळेला मी पण नवीन नवीन निवडून आली, मला तर काही राजकारणात यायची इच्छा नव्हती भाऊ, मला जबरदस्ती उभं करून दिलं होतं यांनी, यांनी जबरदस्ती उभं केलं, यांच्या डोक्याला ताण होऊन गेला, नाहीतर आज खासदार दुसरा राहिला असता. आणला यांनीच राजकारणात. काय कोण कोणाचं भाग्य कुठं जमेल सांगता येत नाही, परिस्थिती कशी निर्माण होईल ती सांगता येत नाही. पण जे काही जबाबदारी आपल्याला जनतेने निवडून दिली आणि इथपर्यंत पोहोचेल त्यासाठी काम मात्र केलं पाहिजे. मधुभाऊने कोणालाच सोडलं नाही, गिरीश भाऊला सोडलं नाही, किशोर आप्पा साहेबांना सोडलं नाही, जिल्हा परिषद सोडली नाही, पंचायत समिती सोडली नाही, खासदार म्हणून मला सोडलं नाही. मला वाटतं मी पहिली खासदार असेल की वडगावला तिसऱ्यांदा येते, बरोबर ना? खासदाराची परिस्थिती वेगळी असते, 1000-1200 गावं, 9 शहरं, प्रत्येकाकडे वर्षभरात जायचं जरी म्हटलं 5 वर्षात तरी खरं शक्य नाही. तुम्ही उद्या खासदार झाले तर तुम्हालाही कठीण आहे, पण तरी मी थांबत नाही. नाही असं काही नाही राव साहेब, सगळ्यात तुम्ही लोकांनी ज्येष्ठांनी आम्हाला शिकवलं, मार्गदर्शन केलं म्हणून लोकसंपर्क ठेवणं हे आमचं काम आहे. मरण धरण लग्न कार्य प्रत्येकाकडे जाणं, सुखादुःखात जाणं, भागवत सप्ताहात जाण्यामागे उद्देश काय, तर एवढे लोक एका वेळेला भेटतात. दादा 365 दिवसात आपण प्रत्येकाकडे जायचं म्हटलं तरी आपण प्रत्येकाच्या घरात झेडपी सदस्य जाऊ शकत नाही, पंचायत समिती सदस्य, आमदार जाऊ शकत नाही, खासदार, पण या निमित्ताने तुम्ही सगळे भेटतात म्हणून जाण्याचा मागे त्यामुळे उद्देश की एका वेळेला सगळे तुम्ही भेटतात, तुमच्याशी आम्हाला संवाद साधता येतो आणि त्या संवादातनं चार गोष्टी आमच्या कानावर पडतात. घरात बसून कोणत्याच गोष्टी कळणार नाही, आम्ही बाहेर नाही पडलो तर काय असेल काही समजणार नाही, घरामध्ये बसून काही गोष्टी कळत नाही, पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जर आपण गेलो तर चर्चेमधनं कळतं की ह्या गावाला कसली गरज आहे, त्या गावाला कसली गरज आहे, कुठं बंधाऱ्याची गरज आहे, कुठं रस्त्याची गरज आहे. आता मला रस्त्याने सांगितलं की ताई आम्ही शिवस्मारक केलं आहे, तिथं मला वर्ल्ड कंपाऊंडची गरज आहे. या गोष्टी संवादातनं होतात आणि म्हणून मला असं वाटतं की महायुतीमध्ये तुम्ही कोणताही पदाधिकारी घ्या, तो पायाला भिंगरी, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर घेऊन फिरलं, हे प्रमोदजींचं वाक्य नेहमी मला डोक्यात, मला आपण प्रत्येक राजकीय क्षेत्रात लोकांनी ठेवलं पाहिजे, तरच माणूस तो मराठा पुढे जाऊ शकतो. आणि आम्ही तर तळागाळात आले, संघर्षात आले. अमोल नाना इथं बसलेत. आम्ही तर विद्यार्थी दशेपासून काम करतोय, संघर्षातनं काम करतोय आणि संघर्षातनं काम करणाऱ्या माणसाला कोणीच थांबू शकत नाही. बऱ्याचदा मला वाटतं की काम काय करायचं इथून सगळी सुरुवात होते. अरे रस्त्याने जाता येता दादा बस स्टँडवर जर गेलं ना, एका दिवशी बस उशिरा लागली, तिथं सुद्धा इव्हेंट करून टाकायचा असतो. भाजी बाजारात गेलो तिथेही सुद्धा काही इव्हेंट करता येतो. काही लागत नाही. संवाद साधायला फक्त तुमचे शब्द खर्च करावे लागतात आणि शब्द खर्च करण्यामधनंच मला असं वाटतं समाजकारण आणि राजकारण घडत असतं. त्याचा चांगला परिपाक भाऊ आज मधुभाऊंचा आहे. म्हणजे आज काय मागायचं म्हणजे भाऊ तुम्ही जो प्रयोग केला ना की तुम्ही पुलाला तुमचा निधी पण मधुभाऊंना देऊन टाकला, असाही प्रयोग मी झेडपी अध्यक्ष असताना आम्ही केला होता. बंधाऱ्यांचं काम होतं, प्रत्येकाला आम्हाला 6-6 हजार 6-6 लाख रुपये त्याला बंधाऱ्याला मिळायचे DRDAमधून. मधु आठवतं का? DRDAमधून आम्हाला 6-6 लाख रुपये एका जिल्हा परिषद गटाला बंधाऱ्यासाठी मिळायचे. आणि त्यावेळेला आम्ही अंबरमध्ये असाच प्रयोग केला. आम्ही 5 जिल्हा परिषद सदस्य एकत्र आलो, कारण सगळेच भाजपाचे होते. सगळ्यांनी मिळून आम्ही विषय मांडला की हे बोरी नदीवर जर आपल्याला बंधारा घालायचं असेल तर एवढे पैसे आपल्याकडे नाही आहे, तर आमचा पाचींचा निधी आम्ही तिथं टाकला. पण ते मोठं मन ठेवावं लागतं. ते अंडरस्टँडिंग तुम्ही ठेवलं, वास्तविक तुम्ही विरोधात होते. विरोधात असताना सुद्धा एखादा माणूस अशी गोष्ट पाऊल उचलणं हे सामंजस्याचं लक्षण असतं आणि यातून मग मोठं काम त्या ठिकाणी उभं राहू शकतं. म्हणजे आज तो पूल जो उभा राहू शकला त्या सगळ्यांच्या संयोगामुळे होऊ शकला. मला असं वाटतं की कोणतंही काम करताना जर दूरदृष्टी असेल, विचार असेल तर ते काम किती चांगलं होऊ शकतं. आज एवढ्या छोट्याशा गावात, छोटं गाव मोठं गाव जोरात चाललं. दादा आम्ही काय करायचं, आमनं डांगर बोलतो छोटं आहे म्हणून लगन वहिना ना, तो म्हणा 889 नंबर म्हणा होता, लगन करील ना बापू, तर इथलं छोटं गाव म्हणावी आहे. पण त्यावेळेला मला असं वाटतं छोटं गाव मोठं गाव हा विचार कधी केला असता तर दादा आम्ही इथपर्यंत कसे पोचलो असतो. काम करणाऱ्या माणसामध्ये काय गट्स आहेत ते बघून त्यांना जर तिकीटं दिली, म्हणून आज मला असं वाटतं या पद्धतीने आपल्याला काम बघायला मिळतंय. मधुभाऊ आणि त्यांच्या अंडरस्टँडिंगमुळे आज आपल्या एवढ्या छोट्याशा गावात आत्ता आम्ही 3 कामांचं लोकार्पण या ठिकाणी केलं. सभागृहाचं केलं, CCTVचं म्हणजे जी काही रूम आहे आपली कंट्रोल रूम तिचं केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं त्या ठिकाणी केलं. म्हणजे विजन असेल, दूरदृष्टी असेल आणि काम करण्याची ज्याच्यात धमक असते, काम कुठून कसं काढायचं याचा जर अभ्यास आणि PhD विद्यापीठ कोण असेल ते 2 जण बसले माझ्या आजूबाजूला. भाऊ हे विद्यापीठ आहे बरं का, जिल्हा परिषदमधली विद्यापीठामध्ये यांच्याकडे काय कुठं काम कसं न्यायचं भाऊ तुम्ही यांच्याकडनं घ्या, कारण यांचा जितका अभ्यास झाला आहे तितका कोणाचाच अभ्यास नाही आहे. कोणत्या हेडवरनं काम कसं करायचं. जिल्हा परिषद सुटली आहे, 2.5 वर्ष झाले बसलेत, पण तरी अजून जिल्हा परिषद काही सोडायला तयार नाही. मधु आमचे 4 वर्ष झाले पण तरी जिल्हा परिषद सोडताय का तुम्ही? कोरून कारण शोधूनच काढतात कोणत्या हेडवर पैसा आहे, त्याच्यात आणखी मलाही टाकतात. खासदारांना सांगा, तिकडून गिरीश भवन की आदेश करतात खासदाराला घेऊन जा, मी सांगतो. म्हणजे तिथं अजूनही ते झेडपी सोडायला तयार नाही, तिथं अजून कोरून कारून काम काढतात आहे, अजूनही कामं त्यांची सुरू आहेत. त्या आमच्याकडे एक आमच्या सदस्यनी म्हणजे ताई 5 वर्ष म्हणा कवचा आहे ना खाली पडेलच नाही, इथलं काम करेल मी. तसं ह्या दोघांचं आहे.
की काम करणाऱ्या माणसाला काही अडचण नसते, फक्त शोधायचं असतं कुठून कोणत्या हेडवर कसा पैसा मिळेल, माझ्या मतदारसंघासाठी त्याचा विकास कसा करता येईल. आणि हा जर दृष्टिकोन आपण ठेवला तर खऱ्या अर्थाने त्याचा विकास होऊ शकतो. आज एखाद्या जिल्हा परिषद सदस्यांच्या गटामध्ये 35-35, 40-40 कोटीची कामं करणे हा विचारच असू शकत नाही भाऊ. एवढी कामं होणं हे सोपं नाही आहे. मग ते खासदार असो, आमदार असो, कोणत्याकडनं काम मिळत आहे हे बघण्याचं फक्त आपलं काम जे असतं ते काम मधुभाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे. उत्तम वक्ता ते आहेत, भाषण करताना त्यांचा हात कोणी धरू शकत नाही. मला वाटतं असे सगळे गुण एखाद्यामध्ये असणं हेही भाग्याचं लक्षण आहे. एखाद्याला खूप चांगलं बोलता येतं पण त्याला काम करताना सुचत नाही की कुठून कसं काम करावं. पण काही लोकांमध्ये सगळे गुण असतात, त्यातले मधुभाऊ आहे की त्यांचे सगळे गुण आहेत. उत्तम वक्ता आहे, काम करण्याची क्षमता आहे, कुठून काम कसं करायचं त्याची त्यांना आकलन आहे आणि लोकांना कशा पद्धतीने जखडून ठेवायचं, एकत्र कसं ठेवायचं याचंही ज्ञान त्यांना आहे. म्हणून मला असं वाटतं की सभापती राहिले, उपसभापती राहिले, जिल्हा परिषद सदस्य राहिले, काही गोष्टी थोड्याशा हुकल्या, माझ्याही हुकल्या मधुभाऊ, पण नाराज व्हायचं नसतं. माझी एक मैत्रीण आहे दादा, तिचंही तिकीट कापलं, माझंही तिकीट लोकसभेचं थांबवलं, पण ती रडतच राहायची. ती रडत कशाला रडते, आपण इतके कमजोर आहे का? एखादं पद नाही मिळालं तर काय राहतं का रावसाहेब, काय राहते रावसाहेब दादा? मला 5 वर्ष काही नव्हतं, मी घरात होते, पण पार्टीने मला उपाध्यक्ष म्हणून दिलं, मी करत बसले माझं काम. माणसाने काम करायला पदच असले पाहिजे असं नाही आहे. लात मारेल तिथं पाणी काढेल ही जर ताकद ज्याच्यात असेल ना त्याला कुठल्या पदाची गरज नसते. पण मात्र पद मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये पुढं नेण्यासाठी सुद्धा आपली ताकद असली पाहिजे. आणि मला असं वाटतं एकजुटीमध्ये फार ताकद आहे. मला असं वाटतं की लोकसभेचे खासदार झाल्यानंतर आपण पाचोरा तालुक्यामध्ये 2 रस्ते आपण त्या माध्यमातून PMच्या दिले, भाऊंच्या मतदारसंघात एक दिला, दादांच्या मतदारसंघात एक टाकला. आताही आपण एक CR फंडामधनं पुलाचं काम डोकलखेड्याजवळ आपण टाकलेलं आहे. मला असं वाटतं की ह्या माध्यमातनं आपण पहिल्यांदा, भाऊ मला आठवत नाही की याच्यापूर्वी कुठल्या म्हणजे 30-35 वर्षामध्ये डायरेक्ट पंढरपूर गाडी आपण कोणी पाहिली नव्हती. पहिल्यांदा आपण उधना पंढरपूर गाडी या माध्यमातून दिली. 2 फेऱ्या आपण तिच्या केल्या. 4 तारखेला आपली पंढरपूरला गाडी गेली, ती उधन्याहून निघाली. नंदुरबार, धरणगाव, अमळनेर, जळगाव, पाचोरा आणि चाळीसगाव, त्याच्यामध्ये पाचोरा सुटून गेलं होतं. 2 दिवस तिथं बसली आणि पाचोरा त्याच्यामध्ये ॲड केलं. आज तुम्ही जर घरून निघाल तर डायरेक्ट पंढरपूरपर्यंत तुम्ही पोहोचू शकतात. मला असं वाटलं की जेही काम असेल त्या माध्यमातून आपण सरकारमध्ये आहोत, केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, आमदार आपले आहेत, खासदार आपले आहेत, तर त्यामुळे तुम्हाला काम करायला कुठे कमतरता असेल असं होऊ शकत नाही. आणि येणारा काळ तर आता सगळा निवडणुकांचा आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे आता पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. जो तो आपल्या मतदारसंघाची चाचपणी त्याच्या माध्यमातून करतोय. पण मी एवढंच म्हणेन की माणूस मतदान करताना कोण कामाचं आहे, सरकारमध्ये काय आहे, ह्या पद्धतीने जर विचार केला तर खऱ्या अर्थाने सगळा विचार करतो. म्हणजे स्टार्ट टू एंड पूर्ण गाडी आमची आहे, कुठंच कमतरता नाही. दादा आहे ना, Start to end, Delhi ते गल्ली, दिल्ली ते मुंबई, सगळी गाडी आपली आहे. त्यामुळे आपल्या गाडीमध्ये बसले सगळे जिथे ते ते शेवटाला घेऊन जाणार आहेत तुम्हाला. त्यामुळे काम करताना ह्या गोष्टीचा विचारही आपण मला वाटतं या माध्यमातून केला पाहिजे. आणि आज सुग्रास जेवण पण तुम्ही आम्हाला दिलं आहे वरणबट्टीचं, शाकाहारी, आणि 8 दिवसानंतर तुम्ही आणखी दुसरंही देणार आहे असं मी ऐकलं आहे. मग त्यावेळेला मात्र वाघांना विसरू नका, नाही तर परस्पर प्रोग्राम करून टाकाल. वाघाला वाघाचंही खाणं लागतं का हो भाऊ, सांगा जरा. आज पारणं आहे असं बोलायचं नाही आहे, पण तरी बोलतोय, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जाव्या लागतात. त्यामुळे काय काळजी करणं, ही सगळी टीम जनतेच्या सोबत आहे आणि जनता आमच्यासोबत आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं काही कमतरता नाही आहे. आणि सुभाषभाऊ, काही टेन्शन घ्यायचं नाही. छोटं गाव मोठं गाव काहीच नसतं, हे फार कठीण असतं. इथं काय असेल, मी कुठं ठरवलं होतं, मला काय माहिती होतं मी परत मला तिकीट मिळालं मी खासदार होईल. पण गिरीश भाऊंनी मनावर घेतलं, मंगेशदादांनी मनावर घेतलं, तुम्ही बसलेल्या सगळ्या स्टेजवरच्या लोकांनी मनावर घेतलं. माझ्या पाठीमागाचा खंबीर आधार मला आजही आठवतं भाऊ, जिल्हा परिषदला मी 3 टर्म होते, कोणत्या गावाला बूथ कोणाला दिलं हे मला कधी माहीत नव्हतं दादा, कधी माहीत नव्हतं. मला फक्त लोकात जायचं, राम राम श्यामश्याम करायचं, भागवत सप्ताह असेल, कुठं काही घटना घडली असेल, मानता असेल, जत्रा असेल, यात्रा असेल, कचरा असेल, फक्त फिरत राहायचं. आणि यादी आली की बापूंकडे देऊन टाकायची, बापू या गावांची या गावांना मागणी आहे. बापूंनी बसायचं, कार्यकर्त्यांना बोलवायचं, चल रे तुझ्या गावाला काय काय द्यायचं, त्याचं वाटप त्यांनी करायचं. मला काही माहिती नसायचं दादा, कामं माहिती असायचे, पण बूथ कोणाला दिलं हे मी कधी आयुष्यात नाही पाहिलं. ज्यावेळेला यांच्या घटनेनंतर भाऊंनी मला तिकीट दिलं, मी फार बिनधास्त होती, कारण मला माहिती आहे हे स्टेजवर बसलेले आणि माझ्या पाठीमागे असलेले नेते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे होते. एका भाऊ महिलांना सन्मान देणारे फक्त महायुतीच आहे, एवढा सन्मान कोणाच माहिती. एवढ्या छोट्याशा गावातनं आल्यानंतर हा सन्मान मिळणं हे सोपं नाही आहे दादा, पण त्याच्यासाठी कामही करावं लागतं. मला तर काही काम नाही मधु आता, तुम्ही आवाज दिला की आम्ही लगेच उठून निघतो. 18-18 तास काम करतो दादा आपण, 24/7 आपलं काम चालणार असतं. 24 तासाच्या ऐवजी 48 तासाचा दिवस राहिला तोही आपल्याला अपूर्ण पडला असता. कारण काय संपर्क खासदार तर द्यायला काही नाही मुळात. मागचे 25 वर्ष झाले पहा तुम्ही, 5 कोटीच्या वर निधी नाही. 5 कोटीचं त्यावेळेला 3 लाखाचं काम असतं तरी ते दिसायचं डोळ्याला. आता जर मी तुम्हाला 3 लाखाचं काम दिलं, तुम्ही म्हणता ताई तुमच्याच का ठेवा, काही देऊ नका मला, कारण आता 10 लाखाचंही काम डोळ्यासमोर दिसत नाही. खासदाराला द्यायला कमी असतं, पण तरी काही असो आम्ही शोधत राहतो, जिकडं काही जिकडं मिळेल. दादा मी तर 40 पत्र सोडून दिले वेगवेगळ्या कंपन्यांना CSR फंडसाठी, जिकडून जे सापडेल ते घ्यायचं, कशाचंच काही सोडायचं नाही. कारण CSR fund पण खूप मोठा ह्या स्वरूपात असतो. आता मी 1000 लाटांची मागणी केली, मला माहीत नाही यश मिळेल की नाही, पण काम मागणं आपलं काम आहे, त्यांच्या पण पोचणं आपलं काम आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं कामाचा त्या विकास, जनतेला फक्त विकास पाहिजे असतो आणि विकासाच्या माध्यमातून जनतेच्या सुखदुःखात त्यामध्ये सहभागी होणं हे फार महत्त्वाचं. आणि त्या बसलेली टीम ह्या माध्यमातून आपण सगळे काम करतोय आणि आपण घेतलेला वसाय समाजकारण आपला हा मूळ पाय आहे, राजकारण हा त्याच्या जोडीला आहे. दोघेही नाण्याच्या दोन बाजू आहे, ते घेऊन जर चाललं तर खऱ्या अर्थाने काम होतं. नुसतंच राजकारण डोक्यात ठेवाल तरी काम होत नाही आणि नुसतंच समाजकारण डोक्यात राहिलं पण त्याला जर राजकारणाची जोड नसेल सरकार पाठीशी नसेल तर काम करताना खूप त्रासही होतो. आपण सगळे दिवस बघितलेले असतात. म्हणून मला असं वाटतं की आज खूप चांगला योग मधुभाऊंच्या वाढदिवस आणि लोकार्पण या माध्यमातून मिळाला. भाऊ, आयुष्यात नाराज कधीच व्हायचं नसतं. जे मिळालं तेही आपल्यासाठी खूप आहे आणि नाही मिळालं तर पुढच्या आयुष्यामध्ये मिळेल या अपेक्षा आपण नक्कीच ठेवाया. आपल्याला आज खरं वाढदिवसाच्या मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते. आपल्याला आई जगदंबा उदंड असं आयुष्य देवो आणि तुमच्या राहिलेल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो. हे भाऊजाई म्हणू का मोठी बहीण म्हणू, दोघे नातं एकच आहे, कारण मोठी भाऊजाई पण आईच्या जागी असते. या सगळ्या शुभेच्छा सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी देते आणि माझ्या शब्दाला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.